जय शिवराय. तुम्ही कोंझर मार्गे रायगडला येत असताना पाचाडच्या 1 ते 2 किलोमीटर आधी जे वळण लागतं त्या वळणाच्या उजव्या हाताला एक वाड्याचं अवशेष दिसतं, जोत्याचं अवशेष दिसतं. तेच ते सावंत चौकीचे अवशेष पाहावयास मिळतात. आणि त्याच्या पुढेच रस्त्याने पुढे जाल तर तुम्हाला सावंतांचं मेट, सावंतांची समाधीसुद्धा पाहावयास मिळेल.
मालसावंताची चौकी, तसं पाचाड म्हणण्यापेक्षा कोंझरची चौकी बोलू आपण, कारण पाचाड वरपासून सुरू होतो आणि इथून कोंझर सुरू होतो. तर ह्या पाचाडकडून कोंझरकडे येणाऱ्या पायवाटेवरती असलेली महत्त्वाची चौकी ही त्या काळामध्ये मालसावंताकडे होती शिवकाळामध्ये, आणि संभाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा मालसावंताकडे होती ही चौकी. त्याच्यामुळे ह्याला मालसावंतांच्या चौकीचं ही वास्तू सांगितली जाते. आता जी आपण तुम्ही बघतोय ती जे पाचाडमध्ये प्रवेश करण्या अगोदर पहिले ह्या चौकीवरती तपासणी व्हायची. हा नाका होता पाचाडचा, आणि शिवरायांच्या अखेरच्या काळापर्यंत त्या मालसावंत महाराजांना महाराजांची निष्ठा होती, एक निष्ठा होती. परंतु नंतर जो कटाचा भाग झाला, कट झाला, त्या कट कारस्थानामध्ये मालसावंत थोडासा दुसऱ्या पक्षामध्ये गेल्यामुळे मालसावंतांना शिक्षा दिली गेली. म्हणजे संभाजी महाराजांच्या काळामध्ये म्हणजे अशी शिक्षा दिली ती देहांत शिक्षा, तर त्यांना मारलं गेलं संभाजी महाराजांच्या सैन्याने. परंतु त्यांची ही चौकी छत्रपती शिवरायांनी काय केलं, ज्या वेळेला ते हरिहरेश्वर दर्शनाला गेले होते, तिकडून येताना त्यांना कळलं की गोवेलीला सावंतांच्या घरी अशा अशा प्रकारचं एक शस्त्र आहे, एक तलवार आहे. मग महाराज तिथं गोवेलीला गेले, आपल्या माणगावमधल्या गोवेलीमध्ये, आणि त्यांना तसा आग्रह केला की मला ही तलवार द्या. तर त्यांनी पण ती सावंतांनी तलवार द्यायचं मान्य केलं. पण त्यावेळेला महाराजांचं एक सूत्र होतं की मोफत कुठली घ्यायचं नाही. म्हणून त्यांनी काय केलं, त्यांना काही होऊन दिले आणि ती तलवार पैसे देऊन म्हणजे शुल्क देऊन त्यांनी खरेदी केली. त्याच्यावरती महाराजांनी खूप खुश झाले आणि महाराजांनी काय केलं की त्यांना स्वराज्यामध्ये घेतलं, चाकरीमध्ये घेतलं आणि त्यांना थेट कोंझरची चौकी खालची आणि ही या दोन्ही चौकी त्यांना ताब्यात दिल्या. पलीकडे त्यांची समाधी आहे जिथं आपण आता जायचं आपल्याला.
या ठिकाणी पण पाणवठा होता, जसं आपण तिकडे म्हणतो तसं इथं पण पाणवठा होता. आणि इथं अन्नछत्र होतं. ह्या परिसरामध्ये अन्नछत्र होतं. म्हणजे घाट चढून येणाऱ्या माणसांना या ठिकाणी मोफत अन्नछत्र हे जिजाऊंनी सुरू केलं होतं. म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंसाठी जो आमचा वाटसरू असेल तो गडावर यायच्या अगोदर त्यांना खाण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था ही इथं मोफत अन्नछत्र म्हणून ह्या ठिकाणी केलं जायचं. ह्याला नाव आहे सुरमाळ, ह्याला नाव सुरमाळ म्हणून आहे. आणि ही मालसावंताची चौकी आणि पुढचं मेट, सावंताचं मेट जे आपण आता बघायला जातो आपण तिथं. वरती इथं एक बुरुज आहे, त्याला दुदुंबीचा बुरुज म्हणतात. म्हणजे कर्णे, नगारे, दुदुंबी वाजून इथून इशारा दिला जायचा पुढं की कोणतरी सैन्य येतं किंवा कोणतरी माणसं येत आहेत, कोण प्रमुख माणसं येत आहेत. त्या बुरुजावरून नगारे किंवा ती शिंग फुकली जायची किंवा आवाज तुतारी फुकली जायची, त्याच्यामुळे त्याला दुदुंबीचा बुरुज म्हणतात. ह्याला सुरमाळ. आणि इथंच अन्नछत्र होतं आणि इथंच हा पिण्यासाठी पाणवठा होता आणि हे चौकीचं ठिकाण. आता आपल्याला तुम्हाला कल्पना असेल रायगड कुठून सुरू होतं तुम्हाला माहिती आहे. ही Pachad जी आहे ना ही रायगडची माची आहे. म्हणजे रायगडला जोडणारी आणि रायगडच्या पायथ्याशी माची हा म्हणजे Pachad आहे. आणि खरा रायगडचा बेस हा कोंझर आहे. त्याच्यामुळं ह्या माचीवरती येणाऱ्या पंथासाठी, माचीवरती येणाऱ्या वाटसरूंसाठी खास जिजाऊंच्या आग्रहास्तव इथं मोफत अन्नछत्र सुरू झालं होतं. तर मगाशी तुम्हाला सांगितलं की मालसावंताची चौकी आणि हे मालसावंताचं मेट आहे. मेट म्हणजे काय तर डोंगर उतारावरची चौकी. हे डोंगर उतारावरती जी काय आपल्या मावळ्यांना किंवा सैनिकांना जे ठिकाण दिलं जायचं चौकीचं, रखवालीचं, तर त्याला मेट म्हणायचे. आणि ह्या मेटांवरती मग हे राहायचे. म्हणून मगाशी काय बोललो की गडाचा पायथा हा कोंझर आहे आणि पायथ्यापासून ते गडापर्यंत ही मेटं होती, वेगवेगळी मेटं. आणि मग पहिला हल्ला किंवा पहिला बचाव हा अशा मेटांवरती व्हायचा. जर पहिला आक्रमण झालंच तर पहिला त्याचा बचाव हा मेटांवरती व्हायचा. मेटकरी त्याला लढा द्यायचे आणि तसं पुढं कळवायचे इशाऱ्यांनी.
अच्छा.
त्याच्यामुळे हे सावंताचं मेट, जसं आंब्याचं मेट, डुब्याचं मेट, अशा प्रत्येकाची वेगवेगळी, जांभळीचं मेट, अशी वेगवेगळी मेटं होती रायगडला. त्याच्यापैकी कोंझरच्या रस्त्यावरचं हे मेट आहे. तुम्ही आता ज्या रस्त्याने आलात ना तो साधासुद्धा रस्ता नाही आहे, प्रचलित त्या काळचा पायरी मार्ग आहे किंवा पायवाट आहे ती कोंझरहून जाणारी. आता आपण डांबरी रस्त्याने असं जातो, परंतु शिवकालीन मार्ग किंवा शिवकालीन पायवाट ही आहे आता आपण जी गेलो होती.
त्याच्यामुळे तुम्ही ज्या मार्गाने आलात ते तुम्ही प्रॉपर शिवकालीन मार्गाने तुम्ही आतमध्ये आता इथं आलेलात. आता इथं काय आलं की एक इथं म्हणजे हे प्रमुख ठिकाण आहे. तुम्ही जर बघितलं ना तर ह्याला सुद्धा एक कोट आहे, नैसर्गिक कोट आहे, दगडाचा कोट आहे आणि त्या कोटावरतीही स्मारक आहे. खाली एक समाधी आहे जी आता आपण बघायला जाणार आहोत. आता इथं समजलं तर ही मालसावंताची चौथरा, स्मारक चौथरा, आणि त्यांचा एक मालसावंताचा भाऊ होता, त्याची ती समाधी दाखवली जाते.
काय कर?
म्हणजे इतिहास असं सांगतात इतिहासकार की ही मालसावंताचा समाधी चौथरा, कारण मालसावंत हा उच्च दर्जाचा सरदार होता, त्याच्यामुळे चौथरा पण त्याचा भव्य असला पाहिजे.
हो. त्यांच्या रूममध्ये
आणि त्याचा जो चुलत भाऊ होता त्याचा खाली समाधी अशी सांगितली जाते.
नाही, तिथे अजून नाही सांगत.
काही जण म्हणतात की जी खाली समाधी आहे ती कृष्णराव खटावकर नावाच्या सरदाराची आहे.
अजून चौघांची
काही जण म्हणतात जो कृष्णराव खटावकर 1734ला ज्यावेळेला आपली मराठ्यांची आणि सिद्धीची जेव्हा लढाई झाली त्या सिद्धीच्या सैन्याकडून हा कृष्णराव खटावकर मारला गेला, त्याची समाधी असं काही जण म्हणतात.
नाही अजून. हो काय? हो काय?
परंतु जर बघितलं तर की मेट कुणाचं तर सावंतांचं. मेटावर हल्ला कुणाचा होणार, बचाव कोण करणार तर सावंत करणार, खटावकर नाही करणार. त्याच्यामुळं इथं सावंतांपैकीच समाधी असावी असा एक चांगला असा महत्त्वाचा तर्क आपल्याला करता येतो, म्हणजे ठोस तर्क करता येतो आपल्याला. त्याच्याच अशा प्रकारचं आणि स्मारक, भव्य स्मारक केलं जातं. तुम्हाला मगाशी मी तुम्हाला बोलत तर्क, इतिहासामुळे तर्क का महत्त्वाचा असतो. तुम्ही त्याचे जे घडण बघितलीत किंवा त्याचा आकार बघितलात, त्याची लांबी रुंदी बघितलीत, त्याचे पायाचे दगड बघितलेत, तर त्याच्यावरून आपण तर्क करायचा असतो की हे कोणत्या दर्जाच्या अधिकाऱ्याचं किंवा कोणत्या दर्जाच्या सरदाराचं हे स्मारक असावं. आणि साहजिकच इथं मालसावंतापेक्षा दुसऱ्या कोणाचा इथं संबंध जोडला गेलेला नाही शिवकाळात पण आणि शंभू महाराजांच्या काळामध्ये सुद्धा. फक्त मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या वेळेला गादीवरून वाद निर्माण झाला त्यावेळेला मालसावंत हे सोयराबाईंच्या पक्षामध्ये होते, म्हणजे राजाराम महाराजांच्या पक्षात होते. आणि त्या वादामध्ये संभाजी महाराजांच्या सैन्याने ह्या सावंतांशी युद्ध पुकारलं खाली कोंझरमध्ये, आणि तिथून मग ते सैन्याबरोबर पळत पळत नातेखिंडीपर्यंत गेले आणि नातेखिंडीमध्ये त्या मालसावंतांना मारल्याचा उल्लेख आहे संभाजी महाराजांच्या सैन्याने.
हॅलो. अरे नक्की काय का बघा.
आणि मग साहजिकच त्यानंतरच्या काळामध्ये त्यांच्या वंशजांनी ह्या मेटावरती त्यांचं स्मारक बांधलेलं असावं, असं हे इथलं मालसावंताचं स्मारक आपल्याला इथं बघायला मिळतं आणि खाली समाधी बघायला मिळते.
हॅलो. बोलतोय बघा तो 1च मिनिट थांबा. हो हो. मी बोललो त्याला, नाही तर माणगावला पाठवतो. बोलतोय नाही नाही. हम्म.
खाली तिकडे झाडेमध्ये एक शिवपिंड आहे किंवा त्याचे अवशेष पण नाही आहे, परंतु तोलामोलाच्या सरदाराच्या चौथऱ्याच्या आकाराप्रमाणे तोलामोलाची शिवपिंडी पण घडवलेली आहे.
आता मगाशी.
ती पण इथं होती, पण तू काही काळास्तव कोणतरी पुढे नेली असेल, इथं जवळच आहे, बाजूलाच आहे. अशा प्रकारे हा इथला इतिहास आहे. हे रायगडचं पश्चिमेकडचं मेट आहे आणि इकडून जो महाड नातेकडून येणारा जो सैन्य असायचं ते ह्याच मार्गाने गडावरती जायचं. त्याच्यामुळे ह्या मार्गाला महत्त्व आहे. आणि दुसरा मार्ग जो आहे तो तुम्हाला मी तिकडे गेल्यानंतर सांगणार आहे. जो वारंगी वाघेरीकडून येणारा जो मुख्य मार्ग आहे गडाकडे येणारा, तो त्या बाजूला मार्ग आहे. आणि इकडून जाणारा हा कोंझरकडून जाणारा पायमार्ग. म्हणजे इकडचा जो पट्टा आहे संपूर्ण, वरंडोली आहे, कोंझर आहे, इकडे पुन्हा नेरावची चौकी आहे. नेरावच्या चौकीकडून येणारा जो मार्ग आहे तो पण ह्या मार्गाला येऊन मिळतो. त्याच्यामुळे रायगडचे जे अष्टदिशाचे वॉच टॉवर्स आहेत, 8 वॉच टॉवर, त्याच्यापैकी नेराव चौकी एक एक टॉवर आहे नेरावची. मग साहजिकच नेरावकडून येणारे जे सैन्य असेल, त्या बाजूने येणारे काय कुमक असेल, तर ती पण ह्याच मार्गाने वरती गडावर जात असेल. तेव्हा गडाची पश्चिम दिशा ही आहे. खालच्या बाजूला गांधारी नदी आहे. तुम्हाला गांधारीमध्ये नदी माहिती तुम्हाला कुणाला? हां, महाडकावाल्यांना तर माहिती आहे समजा आहे. तर गांधारी नदीचा उगम हा इथं होतो, कोंढरांमध्ये. कोंढरान नावाचं गाव आहे इथं पलीकडं. म्हणजे आपण अशा ठिकाणी आहोत की रायगडचा मध्यभाग आहे. रायगड हा मध्यभागी डोंगर म्हणून आहे. रायगडच्या पश्चिमेला आहे गांधारी नदी आणि पूर्वेला आहे काळ नदी, आणि त्याच्या दोन नद्यांच्या मध्येच हा रायगडचा हा डोंगर पूर्ण आहे किंवा हा विस्तार आहे. म्हणजे गांधारी कशी वाहते तर दक्षिणेकडून उत्तरेकडून दक्षिणेकडे, काय त्याला दक्षिण वाहिनी नदी म्हणतात. आणि दक्षिण वाहिनी नदी ही आपल्या धर्मशास्त्रामध्ये अतिशय पवित्र मानली जाते. त्याच्यामुळे ह्या घाटाला किंवा ह्या पायरी मार्गावरती हे महत्त्वाचं ठिकाण आहे. असा हा ह्या ठिकाणचा इतिहास, गोवेलेकर सावंतांचा, माल सावंतांचा हा इतिहास इथला आहे. त्यांची पिढी आता थोडंसं संशोधन करते आहे. पलीकडे इथे एक आता आपल्याला वाटतोय जो कृत्रिम तलाव आहे, तर तो कृत्रिम तलाव नव्हता, तो छोटासा तलाव होता, त्याला सावंताचा तलाव म्हणतात. सावंताचा तलाव आजही लोक म्हणतात, सावताचं टाक, सावताचा तलाव त्याला म्हणतात.
पूर्वी पाण्याचा सर्व तिथं होता वाला.
हां, हा संपूर्ण परिसर सावतांचा, सावताचं मेट, सावताची चौकी, सावताचा तलाव. आजही कित्येक पिढ्या गेल्या तरी पण त्या तोंडामध्ये ते शब्द आहेत. इवन इथल्या झरा पण सावताचा झरा म्हणून बोललं जातं. ह्या समाधी शिळा आहे ना खाली, त्याच्या बाजूला झरा आहे, त्याला पण सावताचा झराच म्हटलं जातं.